रायगड जिल्ह्यातील Mahad एमआयडीसीचा वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. Mahad एमआयडीसी मध्ये नामांकित असलेली बिर्ला कंपनी नव्यानं सुरू झाली असल्यानं आता या कंपनीमध्ये स्थानिक भूमिपुत्रांना प्राधान्य देण्यात येत नसल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं आक्रमक भूमिका घेतली आहे. तसेच गावातील काही पुढारी लोक आम्हालाच काम मिळावं अशी नौटंकी करत असल्याचा आरोप शैलेंद्र देशमुख यांनी केलाय. खासदार सुनील तटकरे, पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस हनुमंत जगताप, माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली देशमुख कांबळे येथील असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी बिर्ला कंपनीच्या व्यवस्थापकांना लेखी निवेदन दिलं असून संबंधित मागणी पूर्ण न झाल्यास या कंपनीसमोर आत्मदहन करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिलाय. जागृत महाराष्ट्र न्यूज, Mahad, रायगड.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी काही आठ ते दहा दिवसापूर्वी काही गावातील पुढारी लोक आले होते आणि त्यांनी इथं नौटंकी करून ते या ठिकाणी नौटंकी करायला आले होते आणि नौटंकी करून गेले. कैलासवासी माजी आमदार चंद्रकांत देशमुखांचा त्यांना विसर पडलेला आहे. एकोणीसशे ऐंशी साली कैलासवासी माजी आमदार चंद्रकांत देशमुखांनी ही एम I D C आणली आणि ही एम I D C आणत असताना सर्वसामान्य माणसाच्या हाताला काम मिळावं हा त्यांचा दृष्टिकोन होता. हा गाव त्यांच्यामुळे नावा नावारूपाला आला. पण आजच्या भूमिका का पुढाऱ्यांच्या अशा झालेल्या आहेत गावातल्या की दुसऱ्याला काही नाही मिळालं तरी चालेल, पण आपल्याला काहीतरी मिळून काम मिळालं पाहिजे. आज जवळजवळ बिर्ला कंपनी दोन ते अडीच वर्ष या ठिकाणी काम चालू झालेलं आहे. यांना गावातल्या मुलांचं कळवळा कधी यायला लागला तर ह्यांची कामं कमी झाली आणि मग कंपनीवरती रोष कसा निर्माण करायचा, तर मग गावातल्या मुलांचं काहीतरी घुसपट काढायचा आणि मग त्यांना त्यांना कामाला लावायचं या बहाणे करून गाव एकत्र करायचा, सगळे पक्ष एकत्र आहेत असे दाखवायचे आणि अशा पद्धतीने त्यांची ही नौटंकी चाललेली आहे. पण गाव सुज्ञ आहे.
या जिल्ह्याचे खासदार तटकरे सुनीलजी तटकरे साहेब, या तालुक्याचे नेते तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आदरणीय स्नेहल दिदी जा मा नानासाहेब जगताप, स्नेहलजी जगताप, मंत्री आदित्य तटकरे, अनिकेत तटकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज हा मोर निवेदन द्यायसाठी आलो. पण बिर्ला कंपनी ज्यावेळी ज्यावेळी एक ही खटाव कंपनी होती त्या त्याच्या अगोदर या खटाव कंपनी ज्याप्रमाणे तुम्हाला माहिती असेल की साईडला पिडिलाईट कंपनी आहे, ज्या पिडिलाईट कंपनीमध्ये ऐंशी टक्के स्थानिक कामगार घेतले गेले, त्याच्यानं त्याच्यानं अगोदर खटावमध्ये घेतले गेले. पण बिर्ला ही कंपनी जसं आपण म्हणतो एका मार्गाने चाललेली आहे, वन साईड चाललेली आहे आणि वन साईड चालली आहे. मी तर म्हणतो की संघटना तुम्ही म्हणताय दोन दोन होत्या, दोन बरोबर आहेत, पण दोन संघटना असून पण ते एक एक संघटना जी आहे ती एक मार्गे चाललेली आहे आणि स्वतःचे का स्वतःची कामं कशी होतील. जर आता जर वाटत असेल तर वर्षापूर्वी जेव्हा बिर्ला कंपनी आली तेव्हा सुचलं कसं नाही की आपल्या गावातली तरुण पोरांना कंपनीत घ्यावं म्हणून.
मागे जे आले ते त्यावेळी मी सुद्धा होतो, ते ग्रामपंचायततर्फे आले होते आणि गावातील तरुणांना काम आणि रोजीरोटी मिळावी यासाठी आले होते. आज त्यांनी जे रोजीरोटी आणि जे बोलवलेत ग्रामपंचायतीतर्फे गावातील मंडळींना, ते त्यांच्या वतीने आजपर्यंत मला असं वाटतं की सगळं सर्वस्वी एकतर्फे चाललेलं आहे. आणि म्हणून आम्ही आमची दुसरी कमिटी स्थापन करून आमचे राष्ट्रवादी पक्षातर्फे एक कमिटी स्थापन करून आम्ही आज यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. कारण आज आज आम्हाला ह्या कंपनीमध्ये आमची मुलंही लागली नाहीत आणि आम्हाला आज काम पण मिळालेलं नाही आहे. आणि ह्यासाठी आम्ही आज सर्वांना घेऊन आम्ही आमच्या पक्षातर्फे आमचे जिल्ह्याचे खासदार सुनीलजी तटकरे यांच्या मार्गदर्शनाने, त्याचप्रमाणे स्नेहल दिदी, त्याचप्रमाणे नाना जगताप महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस यांना आम्ही सांगून ह्या इथं आज गेटवरती निवेदन देण्यासाठी आलो.
आम्ही जे आमच्या राष्ट्रवादी का- काँग्रेसतर्फे आज आमच्या कांबळेतर्फे बिरवाडीतून हे जे महत्त्वाची लोकं घेऊन आलेलो आहेत अ, शैलेश काका देशमुख यांच्या नेतृत्वाखाली, हे निवेदन देण्याकरता आलो आहे कंपनीला की आमची जी सुशिक्षित मंडळी आहे, मुलं आहेत, मुली आहेत, जवळजवळ शंभर दिवसाच्या पुढे आमची B S C, M S C, M Com, double dip diploma झालेली लोकं आहेत. त्याकरता इथे जे लोकं आहेत त्यांच्या कॅटेगरीप्रमाणे त्यांचा त्यांना इथे नोकरी मिळावी हे आम्ही निवेदन घेऊन आलेलो आहोत.